स्वप्नातल्या चांदव्याच लागीर झालं जीवाला. भर जग हे विसरून सगळे देव होशील तू श्वास माझा.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आमच्या एका भावाची यूट्यूब चॅनल मित्रांनो, Trending AjayCreation. तर तुम्ही आता भेट असला पूर्वी एकदम जबरदस्त केलेला आहे. ते आपण कॅपकट प्रो ॲप्लिकेशनमध्ये आणि Alight Motion ॲप्लिकेशनमध्ये केलेलं आहे. आणि तुम्हाला 2025चं कॅपकट प्रो ॲप्लिकेशन आपल्या टेलिग्रामवरती दिलेलं आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं. आणि मित्रांनो सर्वांनी मित्रांनो लाईक करायचं. तुम्ही मित्रांनो व्हिडिओ स्किप करून बघतेस. आणि आजचा पासवर्ड आहे मटेरियलचा, तर मी व्हिडिओमध्ये बोलून सांगणार आहे, व्हिडिओमध्ये कुठेही धावणार नाही, व्हिडिओमध्ये बोलून सांगणार आहे. आणि लवकरच आपण इथे बीटमार्कला पासवर्ड घालणार आहे, त्याच्यावरती ट्युटोरियल येईल व्हिडिओवरती. ओके, आणि पासवर्ड तुम्हाला काढता येत असेल तर खाली तुम्हाला का नाही RR फाईलमध्ये पासवर्ड म्हणजे मटेरियल डाउनलोड करता येत असेल तर तुम्हाला खाली how to download material link दिला आहे, व्हिडिओ बघून घ्या. आणि त्याच्या खाली सायनिंगचा एक व्हिडिओ आहे ते बघून घ्या, म्हणजे आलं मशीनचा. आणि तुम्हाला काय करायचं, एक VPN कुठलं हा VPN तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आहे. ओके, तर हा VPN तुम्ही डाउनलोड करून घेतल्यानंतर शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे बघू शकता, अशावर आपला जो 25चा शॉर्टकट जो आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. आणि सर्वांनी मित्रांनो कमेंट करायचे व्हिडिओला कसं झालं आहे, एकदम जबरदस्त केलं आहे आपण. ओके, आणि हे मराठी सॉन्ग आहे, जबरदस्त आपण केलेलं आहे. तुम्ही या कुठल्या चित्रपटामध्ये सॉन्ग आहे हे मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तुम्ही इथं काय करायचं, न्यू ब्रशवरती क्लिक करून घ्यायचं, नंतर आपण VPN connect करून घेऊया. सर्वात तुम्हाला जो व्हिडिओ दिला असेल तो मी इथं सेट करून घेतो आणि ॲड करून घेतो. ॲड केल्यानंतर आता बघू शकता मी आता कालच्या भावाने एका व्हिडिओला कमेंट केलेलं आहे, आवाज तर व्हिडिओमध्ये दाखवत जा. ओके, तर तो कॉपीराईटमध्ये भावा मी दाखवू शकत नाही, मी टेलिग्रामवरती अपलोड करत असतो, म्हणजे आपले व्हिडिओ प्रिव्ह्यूमध्ये टाकत असतो. इंस्टाग्रामची लिंक देखील तिथं दिलेलं आहे, तिथून तुम्ही तिथं प्रिव्ह्यू बघू शकता एकदम फ्रीपणे. इथं तुम्ही काय करायचं आहे, व्हिडिओ दिला असेल रिलिकलचा तर तुम्ही इथं बघू शकता. इथं काय करायचं आहे तुम्हाला, इथे एक्सपोर्ट ऑडिओ नावाचे ऑप्शन भेटेल तुम्हाला, बघू शकता इथं तुम्हाला कुठं इथं भेटेल. ओके, इथे भेटल्यानंतर सिम्पल तुम्हाला टिक करायचे. तुम्ही ते शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर एका मिनिटाच्या तुम्ही हा व्हिडिओ क्रिएट करू शकता, म्हणजे क्रिएट करू शकता. बघू शकता आता मी इथं काय केलं आहे, एक ई केलं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला बीटवरती क्लिक करायचं आहे. बीटवरती क्लिक केलं, बीटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं इथं जसं रिलिक्स चेंज होणार आहे तसं बघू शकता, तिथं इथं रिलिक्स चेंज व्हायला लागले. ओके, तर इथं मी इथं अशा पद्धतीने दिलं आहे, तुम्ही ऐकून थोडं देऊ शकता. ओके, तर अशी द्यायची बघू शकता.
स्वप्नातल्या
बघू शकता अशा प्रकारे मी दिलेला आहे. तर तुम्ही पटापट मित्रांनो लास्टपर्यंत बीट ॲड करून घ्या, मी देखील करून घेतो. ओके, आता इथे एक विषय कसा आहे माहिती आहे, इथे तुम्हाला रेडी पट्टी दिली असेल बघू शकता अशा प्रकारे एक्स नावाचा ऑप्शन भेटेल. त्याच्या पुढं जायचं नाही, थोडं मागे यायचं आणि इथं बीट द्यायची. ओके, आता जसं जसं मी बीट दिलं तसं तुम्हाला सांगितलेलं आहे. आता तुम्हाला इथं थोडं झूम करायचं आहे आणि इथं बरोबर तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला इथं काय करायचं आहे, व्हिडिओ असा कट करायचा आहे, डिलीट मारायचं नाही. तुम्हाला नंतर सांगतो त्याविषयी काय आहे तो. तर तुम्ही इथं अशा प्रकारे कट केलेला आहे आणि हा मधला जो व्हिडिओ असेल तो डिलीट करायचा आणि इथं एक नंबर इथे यायचं आहे. सॉंगपाशी तुम्हाला काय करायचं आहे बघू शकता, जे आपले गॅलरीमध्ये फोटो असेल तर ते फोटो सेट करून घ्यायचे आहेत. तर मी त्याला ब्लर दाखवलं असणार तुम्हाला, ब्लर इफेक्ट टाकलेला आहे इथं, काय अडचण नाही. ओके, तुमच्यापाशी जे फोटो असेल मैत्रिणी वगैरे तुम्ही बनवू शकता. आणि सर्वात महत्त्वाची कमेंट करा व्हिडिओला. ओके, तर मी बघू शकता इथं फोटो चूज करून घेतो पटापट आहे ते इथं बघू शकता मी. तर जे माझ्यापाशी आता फोटो आहेत ते मी सेट करून घेतो आणि अशा प्रकारे, आणि इमेजेस काही वीस मागे पुढे होतील समजून घ्या. ओके, तर मी तो कुठले कुठले तरी माझ्याकडे आहेत ते मी एक 5-6 इमेज सेट करून घेतो. ओके, 4 झालं. ओके, 4 बरोबर 4च इमेज ॲड करायचं आहे. आता इमेज ॲड केल्यानंतर आता तुमचे इथे इमेज काय करायचे आहेत, इमेज अशा प्रकारे इमेजवरती क्लिक करून अशा प्रकारे पुढे घ्यायचं आहे. ओके ओके, एक नंबरला घ्यायचं नाही, इथं घ्यायचं आहे आपल्याला. ओके, अशा प्रकारे घ्यायचं आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर आपला इमेज आहे इथं अशा प्रकारे आपण पुढे घेऊया. तर थोडं एक मिनटं थांबा, तोवर तुम्ही चॅनलवरती सबस्क्राईब केल्यानंतर करून टाका आणि ऑल ओव्हर सेट करून टाका. तर इथे मी बघू शकता इथं आणखीन एक व्हिडिओ सेट करून घेतो. ओके, सेट केल्यानंतर आता काय करायचं आहे, फोटोवरती क्लिक कर, नंतर बघूया ते फोटो आपण इथं हे केलेलं आहे. ओके, आणि शेवटला तुम्हाला वॉटरमार्क एक दिसेल, डिलीट करून टाका. तर आपले 4 आहेत का 5 इमेजेस बघूया आपण. ओके, आता इथं 4 इमेजेस आहेत, फक्त इथं फोटोला काय करायचं, बीट जसे असतील तशी इथं ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत, बीटनुसार ठेवायचे आहेत. बघू शकता मी बीट थोडं व्हिडिओला झूम करतो आणि पहिले इथं बीट आहे, इथं आपण एक्स्ट्रा कट करणार आहोत आणि हा डिलीट करणार आहोत. ओके, तर बघू शकता जसं काय आपण इथं सेट करून घेतलेला आहे आणि हा देखील इथं सेट केल्यानंतर प्रॉपर आपला लास्टपर्यंत दिसून जाईल. ओके, सॉन्ग वगैरे. आता तुम्ही काय करायचं, तुम्हाला काय करायचं, VPN connect करून घ्यायचे आहे. VPNवरती आल्यानंतर बघू शकता तुम्हाला एक आयकन भेटेल, त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता सर्व्हर तुम्हाला कुठला चूज करायचा आहे सर्व आपण इथं हे करून घेऊया. ओके, क्लोज करून घेऊया अशा प्रकारे, थोडं रिफ्रेश करूया. तर आता सर्व्हर तुम्हाला कोणता हा वाला सर्व्हर ठेवायचा आहे, हा वाला. ओके, तर हा वाला सर्व्हर ठेवल्यानंतर थोडा ॲड लागतील, थोडा ॲडव्हर्टाईज वगैरे लागतील, क्लोज करून टाका. क्लोज केल्यानंतर पुन्हा आपलं जे CapCut Pro application आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे, तर मी ओपन करून घेतलेलं आहे. ओके, तर इथं मी आता बघू शकता थोडं आपलं लोडिंग घेत आहे. जे आपला ते इफेक्ट आहे ते ओपन करून घेऊ आणि जसं जसं मी इफेक्ट सांगेन तसं तसं तुम्ही फोटोला इफेक्ट लावा. ओके, तर मी इथं आलेलं आहे, बघू शकता इफेक्ट इथं आलेल्यानंतर बघू शकता. इथं काय करायचं, पहिल्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि त्या ॲनिमेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे, कॉम्बोच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तिथं तुम्हाला 3D card जो नावाचा इफेक्ट भेटेल तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. पुन्हा ओकेवर टच करून घ्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला यायचं आहे, बघू शकता पुन्हा तुम्हाला कॉम्बोवरती क्लिक करून 3D card 2 add करून घ्यायचं आहे. 2 ॲड केल्यानंतर तुम्हाला यायचं आहे, पुन्हा ॲनिमेशनवरती क्लिक करून घ्यायचे आहेत. पुन्हा तुम्हाला 3D card 5 add करून घ्यायचे, ओकेवर टच करायचे आहे. पुन्हा आता लास्टला जो आहे तो तुम्हाला इथे ॲनिमेशनवरती क्लिक, कॉम्बोवरती क्लिक करून 3D card 6. आता इथं तुम्हाला इथं काय करायचं आहे, फोटोजवरती क्लिक करून इथं तुम्हाला बेसिक नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे बेसिक इथे बेसिकवरती क्लिक करून तर तुम्हाला इथं मधल्या याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि फोटो इथं तुम्हाला काय करायचं आहे, 135च्या आसपास इथं तुम्हाला इथं म्हणजे आपले झूम करायचं आहे, साईज जी वाढवायचं आहे. ओके, सगळ्या फोटो जी वाढवायचं आहे. हा व्हिडिओ काय करायचा आहे, सेव्ह करण्यासाठी इकडे कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला हे सगळं वाढवायचं आहे, फुल करायचं आहे, सेव्ह करून घ्यायचं आहे हा व्हिडिओ. ओके, आता झालेला आहे, बघू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे, हे Alight Motion application आपल्या टेलिग्रामवरती मिळून जाईल. ओके, एकदम फ्रीमध्ये ते तुम्ही तिथून डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, आणि काही जणांनी इम्पोर्टिंग करायला प्रॉब्लेम येतो या, तर म्हणजे बीटमार्क आणि सिकी बीट त्याच्यावरती व्हिडिओ अपलोड केलेले बघू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक भेटून जाईल. ओके, आणि दोन्ही प्रिसेट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इम्पोर्ट करून घ्यायचं. आणि तरी देखील होत नसेल तर मॅक्सिमली यूज करू शकता. त्या Alight Motion मी म्हणजे सायनिंगचा व्हिडिओ दिला असेल, how to download मटेरियलच्या खाली लिंक आहे, त्यात मी प्रॉपरपणे समजून दिलं आहे. आता तुम्हाला ते 21 काय करायचं इथे बघू शकता, तुम्हाला इथे यायचं आहे, इथे तुम्हाला एक नंबरवरती क्लिक करून घ्यायचा आहे. ज्या आपण कॅपकटमध्ये आत्ता व्हिडिओ एक्सपोर्ट केला आहे ते व्हिडिओ इथं सेट करून घ्यायचा आहे. आणि साऊंड महत्त्वाचं, साऊंड इथं म्यूट करा, सॉरी साऊंड इथं म्यूट करा. नंतर तुम्हाला सांगतो विषय काय करायचा आहे. इथं पहिला इथं आपण काय करायचं आहे, इथं पहिली बीट पशानंतर इथं मधल्या भागावर टच करून घ्यायचं आहे. आणि हा इथं अशा पद्धतीत मधल्या म्हणजे इथंवर आपण इथं बघू शकता, इथं असं कट करून घ्यायचं आहे, याला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे तुमच्या हिशोबानं. ओके, तर इथं बघू शकता. ओके, असं बरोबर चेंज व्हायला पाहिजे, म्हणजे बरोबर बीट परत. आणि इथं कट करा. इथं कट केल्यानंतर एक नंबरचा भाग आहे तो कट करा. कट केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, हा तुम्हाला इथं खाली घ्यायचा आहे. इथं घेतल्यानंतर पुन्हा तुम्हाला इथे प्लसवरती क्लिक करून तोच व्हिडिओ आता आपण म्हणजे रेलिकलचाच दिलेला आहे तो व्हिडिओ, तो तुम्ही आपण आल मशीनमध्ये जाऊन इथे घेऊया हा. ओके, तर त्यात मी ऑलरेडी रिलिक्स दिले आहेत, फक्त याला साऊंड करून घ्यायचं आहे आणि डिलीट करायचं नाही आता आपल्याला. ओके, डिलीट करायचं नाही कारण का रिलिक्स मी त्यातच दिलेले आहेत. ओके, याला काय करायचं आहे, बिल्डिंग आपण क्लिक करून लाईटमध्ये स्किन इफेक्ट द्यायचं आहे, स्किन इफेक्ट द्यायचा आणि याला खाली घ्यायचं आहे. अशा प्रकारे खाली घेतल्यानंतर बघू शकता आता ह्याला देखील इथंवरच कट करायचं आहे, ह्याला देखील. ओके, म्हणजे आपला अशा प्रकारे भाग करून घ्यायचे आहेत. केल्यानंतर आता बघू शकता कसा दिसतोय आपला व्हिडिओ. ओके, दिसल्यानंतर काय करायचं आहे, या दोन्हीला काय करायचं आहे, दोन्हीला तीन डॉलरवरती क्लिक करून पहिले काम्पोजिशनवरती क्लिक करून घ्यायचं, रिलिकलच्या व्हिडिओला देखील आणि आपल्या ह्याला देखील. ओके, तर अशा प्रकारे मी केलेला आहे, बघू शकता आपला व्हिडिओ दिसून जाईल जबरदस्त.
आता इथं बघू शकता, इथं तुम्हाला बीट दिलं असेल एक बघू शकता 17.24. तिथं तुम्हाला यायचं आहे प्लसवरती क्लिक करून जे तुमचे फोटो असतील ते फोटो सेक्शन इथं तुम्हाला काय करायचं आहे ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मी ते फोटो सेट करत आहे बीटनुसार आणि 3 डॉलरवरती क्लिक करून पिल कंपोजिशनवरती क्लिक केलं आहे. तर चला तर मी अशा प्रकारे पटापट फोटो ॲड करून घेतो. ओके, बीटनुसार तुम्ही देखील ॲड करून घ्या. तर बघू शकता फोटो मी सेटपर्यंत लास्टपर्यंत सेट करून म्हणजे ॲड करून घेतलेलं आहे. पुन्हा तुम्हाला प्लसवरती क्लिक करून घ्या, 17.24 पासून एक रेक्टँगल घेऊन घ्यायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पिल कंपोजिशनवरती क्लिक करून इथं तुम्हाला कलर पिलवरती इथं शाडो पेंज तयार करून घ्यायचं आहे. तर शाडो पेंज अशा प्रकारे तयार करतात बघू शकता. तर इथं तर अशा प्रकारे मी इथं सेट करून घेत आहे. ओके, इथं अशा प्रकारे ठेवत आहे मी. याला काय करायचं आहे, इथं व्हाईटवरती क्लिक करून इथं कलर टेम्पलेटवरती क्लिक करून रिमूव्ह करून घ्यायचं आहे. रिमूव्ह केल्यानंतर आता याला तुम्हाला लास्टपर्यंत ओढून घ्यायचं आहे. ओढून घेतल्यानंतर इथं अशा प्रकारे ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर याला तर काय करायचं आहे आपण इथं तुम्हाला दोन रिलिक्स ग्रुपवरती घ्यायचे आहेत अशा प्रकारे. ओके, तर तुम्हाला ते चार इथं वरती आणि 4 भेटतील, ग्रुप 2 आहेत, तुम्ही काही चेंजेस करू नका. ओके, तर इथं मी अशा प्रकारे वरती घेतो बघू शकता. याला देखील मी ऑलरेडी इफेक्ट लावलेले आहेत. ओके, व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. ओके, तर बघू शकता मी इथं ॲड केलेलं आहे. अजून या फोटोजनी इफेक्ट अप्लाय करण्यासाठी तुम्हाला बॅग निघून यायचं आहे. बॅग निघून आल्यानंतर सेक्युरिटी पॅक असणार तो ओपन करून घ्यायचा. तुम्हाला तर इथं काही कन्फ्यूज वगैरे होण्याची काय आवश्यकता नाही, इफेक्ट जास्त आहेत. फक्त तुम्ही काय करायचं शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. जसं मी इफेक्ट पेस्ट करेन तसं तुम्ही करायचं आहे. पहिल्या फोटोचा इफेक्ट इथं काय करायचं, फोटोवरती क्लिक करून ते इफेक्ट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथं थ्री डॉटवरती क्लिक करून इफेक्ट कॉपी करायचे आहे. दोन वेळा फक्त टच करा. ओके, म्हणजे इफेक्ट कॉपी होईल. पुन्हा आपला बीटमार्क आहे ते ओपन करा. पुन्हा तुम्हाला यायचं आहे, बघू शकता इथं फोटो पहिला असेल त्याला इफेक्ट पेस्ट करा. क्रमानुसारच आता इफेक्ट पेस्ट करायचे. पहिला एक फोटोचा इफेक्ट कॉपी करायचा, पहिल्या फोटोला पेस्ट करायचा, दुसरा एक फोटोचा इफेक्ट कॉपी करायचा, तसंच दुसऱ्या फोटोला ते पेस्ट करायचं आहे. म्हणजे क्रमानुसार इथे तुम्ही इथं पेस्ट करून घ्यायची. तर बघू शकता आता इथं थोडं बॅक आलेलं आहे, काय अडचण नाही. ओके, तर इथं मी आता पहिला आपण इफेक्ट पेस्ट कॉपी केलेलं आहे आणि पेस्ट केलं आहे. दुसऱ्या फोटोला दुसरा इफेक्ट पेस्ट करायचा आहे असंच. ओके, तर फक्त मी आता तिसऱ्याचा इथं तिसऱ्याला पेस्ट करायचं, चौथ्याला चौथ्याला पेस्ट करायचं, असं तुम्ही लास्टपर्यंत पेस्ट करून घ्यायचे. पेस्ट केल्यानंतर आता इथं काय सगळं झालेलं आहे, आता फक्त आणि एकच राहिलेलं. आता मी इफेक्ट सर्व पेस्ट करत बसलो तर व्हिडिओ मोठा होणार आहे. हा CC पॅकलीर इथं म्हणजे त्या सिम्पल स्टार फाईलवर इफेक्ट दिलेला आहे जबरदस्त. ते तुम्ही इथं ॲड करून त्याचं हाईट दिलं असं ऑन करा, शेवटपर्यंत लागून जाईल. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला, अशा तऱ्हेने व्हिडिओ तुमचा रेडी झालेला एडिटिंग करून का सांगा. आणि विषय करायचा कोपऱ्यावरती इथं शेअर टाकून क्लिक करून घ्यायचं आहे. रेझोल्युशन 10 पिक्सल ठेवायचे. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. आणि कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ. आणि इथं स्क्रीनवरती इथे व्हिडिओ बघून घ्या, इथे व्हिडिओ बघून घ्या, मध्ये सबस्क्राईबचं बटन दिसत असेल, हे दोन्ही व्हिडिओ बघून घ्यायचा. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.